नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण हिरकणी सारीज या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी आपण पाहू शकता की अ, काही मॅडम माझ्यासोबत आहेत. अ, मकर संक्रांतीनिमित्त या ठिकाणी एक लकी ड्रॉचं आयोजन केलं होतं. त्यातील जे विजेते आहेत ते आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडे आपण थोडक्यात जाणून घेऊया. मॅडम नमस्कार, आपली ओळख सांगावी.
नमस्कार. अ, मी भाग्यश्री संगमेश्वर लोहार आणि इथेच यशवंतनगरमध्येच राहते.
बरं बरं, तर ह्या शॉपमध्ये आपण किती कधीपासून येत आहे?
मला ताईने जेव्हा शॉप चालू केलं मी तेव्हापासून जॉईन आहे, म्हणजे पाच वर्ष झाली.
बरं, म्हणजे ह्याच्यातल्या वस्तू ज्या आहेत त्या तर गुणवत्ता असेलच. मग तुम्ही अ, नक्की काय पाहून येता? म्हणजे त्यातील गुणवत्ता पाहून येता की काहीतरी क्वालिटी वेगळी, रेट वेगळे, असं काही?
हं. अ, याच्यामध्ये सगळ्याच गोष्टींचा समावेश आहे.
हं.
ताईकडे रेट पण कमी आहेत आणि मी आधी इथे कधी शॉपिंग करत नव्हते. आता मी तळेगावमध्ये येऊन बारा वर्ष झाले, पण ताईने जसं शॉप चालू केलंय तर मी आता दुसरीकडे शॉपिंग न करता ताईकडेच घेते, कारण पुण्यामध्ये ज्या व्हरायटी नसतात त्या सगळ्या ताईकडे अवेलेबल असतात.
बरं बरं बरं
मी इथून पुण्यामध्ये गेले की सगळे मला विचारतात की कुठून घेतलंय, छान आहे वगैरे. तर तिचं ऍक्च्युली तिची चॉईस चांगली आहे आणि सिलेक्शन पण चांगलं असतं.
बरं
अं, तर स्टॉक पण बऱ्यापैकी तिच्याकडे सगळं चांगलं असतं.
बरं, आता हे लकी ड्रॉ तुम्हाला बुक लागले, आता समजा कोणतं अ, छत्रपती शिवाजी महाराजांचं पुस्तक आहे, तर अ, नक्की आता हे जे कसं आहे, काय माहिती, अ, वाचन केलं तुम्ही का काय करणार त्या पुस्तकाचं तुम्ही?
ऍक्च्युली मी वाचायला घेतलंय, पण आता काळाची गरज आहे, कारण हा आपला इतिहास आहे आणि हा आजच्या मुलांना समजावून सांगणं खूप गरजेचं आहे. आता मराठी शाळा मोजकेच राहिलेत, तर त्या शाळांमध्ये याचा समावेश नाही होत जास्त करून, आणि इंग्लिश मीडियम शाळेमध्ये याचा बऱ्यापैकी उल्लेख नसतोच.
बरं बरं,
तर ताईने खरंच म्हणजे हा प्रोजेक्ट घेतलाय त्याबद्दल मला खरंच तिचं कौतुक वाटलं की कारण की आपण आपल्या मुलांना हे जर वाचून जर आपण शिकवलं तर ती आपली पिढी घडणार आहे आणि आपल्या पिढीला घडवणं हे सगळ्यात महत्वाचं आहे. शिक्षणापेक्षा पण आता संस्कार देणं मुलांना हे जास्त मस्ट आहे. त्यामुळे हे ताईने कुठेतरी पुढाकार घेतलाय, त्यामुळे मला तिच्याबद्दल खूप छान वाटलं.
आपलं शिक्षण किती झालं आहे? म्हणजे तुम्ही वाचन केलं का पुस्तकाचं?
हा, मी वाचायला सुरुवात केली आहे. इंटरेस्टिंग आहे पुस्तक, थोडंसंच वाचायला सुरुवात केली आहे आणि हळूहळू मी माझ्या मुलीला म्हणजे ते वाचायला म्हणजे शिकवेन, म्हणजे वाचतेच ती, पण त्याचा अर्थ सांगणं खूप महत्वाचं आहे.
बरं,
महाराजांनी काय काय केलं यातली एक जरी गोष्ट आत्मसात केली मुलांनी, आपणच आपल्या पिढीला घडवलं तर ते पुढे चालून चांगलं वागायचा प्रयत्न करतील. म्हणून मला असं वाटतं याच्यासाठी पूजा ताईने पुढाकार घेतलाय, त्यामुळे तिचं खरंच कौतुक या गोष्टींसाठी.
धन्यवाद.
धन्यवाद.